awazkasmadecha. Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीर व मेथीच्या जुडीला अवघा 1 रुपया भाव पुकारण्यात आल्यानं निराश झालेल्या शेतकऱ्यानं विक्रीस आणलेल्या जुड्या निफाड तालुक्यातील चांदोरी परिसरातील रस्त्याच्या कडेला फेकून देऊन आपला संताप व्यक्त केला. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील शेतकरी कैलास नामदेव जिरे यांनी आपल्या घरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या लासलगाव बाजार समितीकडे न जाता शेतमालाला 4 पैसे अधिक मिळतील या आशेनं नाशिक बाजार समितीत टेम्पोमधून तब्बल 3000 जुडी कोथिंबीर व 2000 जुडी मेथी विक्रीस नेली होती. मात्र बाजार समितीत लिलावात भाजीला अवघा 1 रुपया प्रति जुडी भाव पुकारण्यात आला. या विक्रीतून उत्पादन खर्च सोडाच, काढणीचा खर्च व किमान गाडी भाड्याचा खर्च सुद्धा निघणार नाही याची जाणीव होताच सदर शेतकरी हतबल झाले. त्यांनी आपला शेतमाल व्यापारी व ग्राहकांना मोफत देण्यापेक्षा रस्तावरल्या जनावरांना टाकणं पसंत केलं. त्यांनी नाशिक संभाजीनगर मार्गावर चांदोरी परिसरात जागोजागी भाजी फेकून देत सरकारचा निषेध केला. सततचा पाऊस हा भाजीपाला पिकासाठी प्रतिकूल असला तरीही अनेक शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भाजीपाला पिकवला आहे. बाजारात अवघा 1 ते 3 रुपया जुडी असा दर मिळत होता. हे प्रकरण सरकारनं गांभीर्यानं घ्यावे व शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी आता शेतकरी करू लागले.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आली आम्हाला, फाशी लागायची वेळ आली. औषधं पाणी आणि काय करायचं?
बरोबर. गाव कोणतं तुमचं?
गाव तळेगाव रुई. तळेगाव रुई.
नाव?
नाव कैलास नामदेव जिरे.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
राहणार तळेगाव. नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे 3000 कोथंबीर होती.
अरे बाप, हां.
2000 भाजी होती.
बर.
रुपये मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो तिकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले तिकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे?
हा.
हा? काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?